आता वाजलेले आहेत पाच आणि आता आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे आणि पुरण आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे चाळणीमध्ये. आता थोडंसं थंड झालं आहे ते, आता वाटून घ्यायचं आहे आणि नंतर पोळ्या बनवायच्या, नंतर आमटी बनवायची आणि गुळवणी बनवायचं आहे. आणि जे गुळवणी खातं ते गुळवणी खाणार, ज्यांना दूध खायचं ते दूध खाईल. तर चला मी आता पुरण वाटायला चाळणीमध्ये घेते. हे बघा चाळणी घेतली, पेपर अंथरून घेतला अगोदर खाली इथं आणि चा पातेलं चाळणी ठेवायची अशी आणि हे पुरण गरम केलेलं. चला मी आता पुरण वाटून घेत आहे. तुम्हाला दिसत नसेल बरं का आता, पण आता घ्या थोडं ॲडजस्ट करून, थोडं समजून घ्या. चला हे बघा आपलं पुरण तयार झालेलं आहे वाटून मस्तपैकी आणि मसाला पण इकडे बहिणीने वाटून घेतलाय. तर चला आता आपल्याला आमटी बनवायची आणि आमटी बनली आपली, आमटी तयार झाली का लगेच आपल्याला पोळ्या बनवायच्यात. आता बघा पुरण मस्तपैकी असं वाटून झालेलं आहे. तुम्ही बनवलात का पोळ्या नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आता पातेल्यावरती ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आता गरम झालेलं आहे. चला आपण आता तेल टाकू. बघ किती टाकायचं.
बघ ते टाकायचं तुला समजत नाही का? बघ तू किती टाकायचे.
हां टाकलं नाही, हां टाकलं.
पाणी नाही ना त्याच्यात, नाही तर उडत धड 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 धड.
आता लसूण ठेचून घेतला का? खोबरं, लसूण, कढीपत्ता.
बोलू नको.
तेल गरम झालेलं आहे आणि आता लसूण लसूण टाकायचं आहे आता आपल्याला फोडणीला.
फक्त टोप.
गरम झालेलं आहे आणि आता आपण लसूण टाकूया आणि त्याच्यानंतर टाकू आपण कढीपत्ता. लसूण थोडा आपण लाल होऊन देऊ. त्याच्यानंतर आपण टाकू खोबरं. थोडासा लाल होतोय लसूण. त्याच्यानंतर आपण टाकू खोबरं.
लसूण खोबरं छान असं लाल झालेलं आहे. आता टाकूया हळदी. त्याच्यानंतर टाकूया थोडासा जिरा पाव धना पावडर. त्याच्यानंतर टाकूया आपण थोडासा घरी बनवलेला मसाला. छान असं आपण जरा थोडं परतून घेऊया मसाला. आपण वाटण करून घेतलेलं मसाला आपण पाच मिनटं परतून घेऊ. त्याच्यानंतर आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया. मसाला छान असा परतलेला आहे. आता आपण डाळीचं पाणी टाकूया. आपण आता आमटी तयार होते आपली. आणि एक उकळी आल्यानंतर आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आमटी तयार होत आहे. आता छान अशी उकळी येणार आहे आणि तरी तर एकदम खूप छान आलेली आहे.